नमस्कार मित्रांनो, welcome back to this video. या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये वापरली जाणारी वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बोलायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळा आपण खालील वाक्ये वापरत असतो, मग ती इंग्रजीत कशी बोलायची हे बघूयात. पहिलं वाक्य आहे, ते टेबल खाली आहे. या वाक्यात एखादी वस्तू टेबलाखाली आहे हे सांगायचे आहे, तर मग ते कसे सांगणार? ते साठी it is, त्यालाच आपण it's. Table खाली, मग खालीसाठी अंडर. कशाच्या खाली आहे? तर टेबलच्या खाली आहे, म्हणून the table. मग वाक्य कसं बनेल? It's under the table. तसेच याऐवजी तुम्ही खुर्ची म्हणजेच चेअर, कबर्ड याही शब्दांचा वापर करू शकता. त्यानंतर पुढे आहे, माफ करा, मला उशीर झाला. एखाद्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचे असते, पण काहीतरी कारणांनी उशीर होतो. अशा वेळेस आपण म्हणतो, माफ करा, मला उशीर झाला. हे इंग्रजीत कसे म्हणायचे? तर मग माफ करासाठी इंग्रजी शब्द आहे सॉरी. नंतर मला उशीर झाला. मला उशीर झाला यासाठी आपण मलासाठी I am, उशीरसाठी late. Sorry, I am late म्हणजेच माफ करा, मला उशीर झाला. यानंतर पुढील वाक्य आहे, खिडकी बंद कर किंवा बंद करा. बंद करणे यासाठी आपण वापरतो क्लोज आणि खिडकीसाठी तर आपल्याला माहितीच आहे की विंडो हा शब्द वापरला जातो, म्हणून क्लोज the window म्हणजेच काय? खिडकी बंद कर किंवा बंद करा. यानंतर पुढील वाक्य आहे, तुझ्याशी नंतर बोलेन. आता एखाद्या वेळेस आपण एखाद्याशी बोलत असतो, पण मध्येच काहीतरी आल्याने आपण त्याला म्हणतो, तुझ्याशी नंतर बोलेन. तर आता हेच वाक्य इंग्रजीतून कसे बोलायचे ते बघूयात. बोलण्यासाठी इंग्रजी शब्द आहे टॉक आणि तुझ्याशी यासाठी आपण वापरतो टू you म्हणजेच तुझ्याशी आणि नंतरसाठी आपण वापरतो later. Talk to you later म्हणजेच तुझ्याशी नंतर बोलेन. पुढील वाक्य आहे, सर्व काही ठीक आहे. जेव्हा एखाद्या वेळेस आपल्याला कोणी विचारतं की कसं काय आहेस, तर मग अशा वेळेस आपण काय म्हणतो? सर्व काही ठीक आहे. तर मग हेच वाक्य इंग्रजीतून कसे बोलायचे? आता इथे प्रत्येक शब्दासाठी इंग्रजीतील शब्द आपल्याला माहीत हवा. सर्व काहीसाठी एव्हरीथिंग हा इंग्रजी शब्द वापरला जातो. ठीकसाठी वापरला जातो फाईन.
आणि आहेसाठी इज. म्हणून हे वाक्य इंग्रजीमध्ये कसे लिहिणार? सर्व काहीसाठी एव्हरीथिंग, आहेसाठी इज आणि ठीकसाठी फाईन. मग वाक्य काय होईल? Everything is fine. त्यानंतर पुढील वाक्य आहे, हे योग्य नाही. कुणी काही करत असेल आणि ते योग्य नसेल तर आपण त्याला लगेचच सांगतो की हे योग्य नाही. मग हे इंग्रजीतून कसे बोलणार? हे योग्य नाही यामध्ये हे साठी आपण इंग्रजी शब्द वापरतो धिस. त्यानंतर इथे नाही दिलेले आहे म्हणून हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणून इथे is not म्हणजे नाही. This is not आणि योग्यसाठी इंग्रजी शब्द आहे fair. This is not fair म्हणजेच काय, तर हे योग्य नाही. त्यानंतर पुढील वाक्य आहे, कृपया काहीतरी बोल. एखाद्या वेळेस कुणाला काहीतरी अडचण असते आणि अशा वेळेस तो काहीच बोलत नसला तर मग आपण अशा वेळेस त्याला म्हणतो की कृपया काहीतरी सांग, काहीतरी बोल. तर हेच इंग्रजीमधून कसे म्हणणार ते बघूयात. आता कृपयासाठी आपण वापरतो प्लीज, हे सर्वांनाच माहीत आहे. बोलण्यासाठी आपण वापरतो से आणि काहीतरीसाठी समथिंग. मग प्लीज से समथिंग म्हणजेच काय, तर कृपया काहीतरी बोल. त्यानंतर पुढील वाक्य आहे, ते दार बंद कर. एखाद्या वेळेस आपण एखाद्याला सांगतो की दार बंद कर, मग हेच इंग्रजीतून कसे सांगणार? ते साठी इंग्रजी शब्द आहे दॅट, पण हे आज्ञार्थी वाक्य आहे, म्हणजेच आपण कोणाला काहीतरी आज्ञा केली की हे कर म्हणून. या वाक्याची सुरुवात वर्बने करायची आहे. मग बंद करणे यासाठी शट हे वापरतात आणि ते साठी दॅट आणि दारसाठी डोर. शट that door म्हणजेच काय, ते दार बंद कर. त्यानंतर पुढील वाक्य आहे, माझ्याकडे एकही पैसा नाही. आता माझ्याकडे आहे यासाठी आपण वापरतो I have, पण इथे नाही असं आहे म्हणून आपण इथे वापरणार I have no. नाही म्हणून इथे आपण नो वापरले. I have no आणि पैशासाठी मनी हा शब्द आहे. I have no money म्हणजेच माझ्याकडे पैसा नाही किंवा पैसे नाहीत. यानंतर पुढील वाक्य आहे, मला स्वारस्य नाही. स्वारस्य म्हणजेच काय, तर आवड किंवा एखाद्या गोष्टीचा करण्याचा छंद. मग इथे काय विचारलेलं आहे? नाही. मग हे वाक्य इंग्रजीत कसे म्हणणार? इथे मलासाठी I am वापरतो. त्यानंतर नाही आहे म्हणजेच हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून I am नंतर नॉट.
I am not आणि स्वारस्य किंवा आवड यासाठी इंटरेस्टेड. मग वाक्य कसं होईल? I am not interested म्हणजेच मला आवड नाही किंवा मला स्वारस्य नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये म्हणजेच रोजच्या वापरातील काही वाक्ये इंग्रजीतून कशी बोलायची हे पाहिले. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला?